महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय, तर प्रशासनाची देखील तारांबळ उडाली. दोन दिवस झालेल्या संततधार पावसानंतर जिल्हा प्रशासनानं मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली एक तातडीची बैठक घेतली. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह सर्वच शासकीय विभागाचे प्रमुख आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत कार्य करणाऱ्या संघटना उपस्थित होत्या. मान्सून वेळेपूर्वीच दाखल झाल्याने अनेक समस्यांची उकल झाली. त्यामुळे एरवी जून महिन्यात येणारी एनडीआरएफ, एसडीआरएफ ची टीम लवकर मिळावी अशी मागणी रायगडच्या प्रशासनाकडून राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. याशिवाय जनतेनं प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे.
जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर राज्यामध्ये या वेळेला दरवर्षीच्या तुलनेमध्ये लवकर पाऊस किंवा सुरू झालेला आहे आणि खरं तर अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामध्येच आता नियमितपणे पावसाळा जो आहे तो एकाच वेळेला सुरू झालेला आहे. त्यामुळे प-, दरवर्षी आम्ही साधारणपणे आपत्कालीन परिस्थिती किंवा अशा पद्धतीने जर आली तर त्या संदर्भातलं जे पूर्वनियोजन आहे किंवा त्या संदर्भातल्या ज्या ज्या काही खबरदारी आपल्याला घ्यायच्या आहेत तर त्या पद्धतीनं आपण करत असतो. त्यामुळे ह्यामधल्या चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये निसर्ग चक्रीवादळ असेल, तौक्ते चक्रीवादळ असेल, काही अशा दुर्दैवी घटनासुद्धा म्हणजे दरड कोसळणं असेल किंवा अशा काही महाडचा महापूर असेल तर अशा पद्धतीच्या काही वर्षातले दुर्दैवी अनुभव आपल्याला आलेले आहेत आणि आम्ही साधारणपणे हा प्रयत्न करत असतो. मधल्या कालावधीमध्ये N D R F, S D R एफची सुद्धा जे टीम्स आहेत ते चार महिन्यासाठी आपल्याकडे या कालावधीमध्ये उपलब्ध होत असतात. साधारणपणे पन दहा ते पंधरा जूनपासून ते उपलब्ध होतात, पण आम्ही आता शासनाला विनंती केलेली आहे किंवा आम्ही तिथेही संबंधित जे विभाग आहे त्यांनासुद्धा आज आम्ही आजच्या बैठकीच्या अनुषंगाने त्यांनाही आम्ही एक लेखी पत्र निवेदन देणार आहोत की ती जी टीम आहे ती लवकरात लवकर आम्हाला उपलब्ध व्हावी, जेणेकरून जर दुर्दैवाने अशा पद्धतीची जर परिस्थिती किंवा कुठं गरज लागलीच तर ती बेस टीम आम्हाला या कालावधीमध्ये उपलब्ध होऊ शकेल. ज्या रायगड जिल्ह्यातल्या रेस्क्यू टीम्स आहेत यांचेसुद्धा प्रतिनिधी हे आम्ही आजच्या बैठकीसाठी बोलवलेले होते. त्यांच्या काही सूचना असतील, त्यांची काही प्रशासनासोबत किंवा पोलीस विभागासोबत काही समन्वय साधण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही बाबी असतील तर त्याचाही एक आढावा घेण्यात आला. त्यांच्याही काही सूचना पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने जर प्रशासन म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून जर आम्ही समन्वय साधून काम करू शकलो तर कुठं ज्या ज्या वेळेला अडचण असेल, आपत्ती असेल त्या त्या वेळेला आम्ही चांगल्या पद्धतीनं तिथं शासन, प्रशासन आणि ह्या यंत्रणा ज्या रेस्क्यू टीमच्या आहेत त्या त्या निमित्ताने उपलब्ध करून देऊ शकू. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषदचा बांधकाम विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सिव्हिल सर्जनच्या अंतर्गत असेल किंवा पशुवैद्यकीय दवाखाने असतील, त्या त्या संदर्भातल्या पण ज्या काही योग्य त्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. वन विभागाचे सुद्धा संबंधित अधिकारी त्या निमित्ताने होते. त्यामुळे साधारणपणे इवन नगर परिषद नगरपंचायत हद्दीतलं नालेसफाईचं जे काम आहे ते इतर वेळेसच्या तुलनेमध्ये यावेळेला अधिक लवकर आणि वेगाने आपल्याला करावं लागणार आहे. त्यामुळे त्या संदर्भातल्या सुद्धा सूचना देण्यात आल्या. दोन दिवसांनी पुन्हा एकदा जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली त्या संदर्भातला आढावा होणार आहे. त्यामुळे साधारणपणे एका बाजूला आपल्याला आज ऑरेंज अलर्ट आहे, मला वाटतं पुढचे आणखीन दोन दिवस सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. माझी आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा विनंती राहील की ज्या ज्या वेळेला प्रशासन किंवा प्रसारमाध्यमं असतील यांच्या माध्यमातून ज्या वेळेला तुम्हाला रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट किंवा या अशा पद्धतीच्या सूचना येतात त्यावेळेला अत्यावश्यक बाबी सोडून आपण घराच्या बाहेर पडू नये. शाळा आणि हे मे महिन्याची सुट्टी अजून सुरूच आहे, त्याच्यामुळे बंद आहेत. त्यामुळे जेव्हा रिओपन होतील त्यावेळेला सुद्धा त्यांना योग्य त्या सूचना आहेत त्या वेळोवेळी दिल्या जातील. अशा पद्धतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक साधारणपणे आम्ही घेतलेली आहे. श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, तळा तालुक्यातले किंवा रोहा तालुक्यातले सुद्धा काही सूचना किंवा तिथेही काही निवेदनं आलेली होती, तर त्या संदर्भामध्ये सुद्धा प्रशासनाला आणि इतर जिल्ह्याचे सुद्धा जे जे काही रेस्क्यू टीमचे प्रतिनिधी सहभागी झालेले होते त्यांच्याकडून ज्या काही सूचना आलेल्या आहेत, निवेदनं आलेली आहेत, ती सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही त्या संदर्भातली चर्चा केलेली आहे.
ताई, रायगडच्या जनतेसाठी काय आव्हान कराल?
माझं तर हेच आव्हान राहील की आपण प्रशासनाने ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं अधिकाधिक आपण पालन करावं. पुढचे दोन दिवस आणखीन आपल्याला ऑरेंज अलर्ट आहे. सगळ्या भागांमधली जी प्रशासकीय यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा आहे, यांना सतर्क राहण्याच्या दृष्टिकोनातून आपत्ती व्यवस्थापन एक केंद्रसुद्धा, कक्षसुद्धा इथं स्थापन करण्यात आलेला आहे. आम्ही आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आणखीन एक त्या संदर्भातला निर्णय घेतला आहे की ज्या ज्या गावांमधली जी काही शासकीय कार्यालय असतील, मग ग्रामपंचायत असो, शाळा असो किंवा इतर तलाठी कार्यालय असो, तिथं सुद्धा आपत्ती व्यवस्थापनचं जे कक्ष या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे त्यांचा सुद्धा संपर्क हा जे बोर्ड जे आहेत ते तिथे लावले जातील. प्रशासनाकडनं ज्या ज्या काही सूचना नागरिकांना दिल्या जातील, मच्छीमार बांधवांना दिल्या जातील, याचं त्यांनी पालन करावं. पुढचे दोन दिवस अजून ऑरेंज अलर्ट आहे, तर अत्यावश्यक बाबी असतील तरच आपण घराच्या बाहेर पडावं अथवा पडू नये, अशी आपल्या माध्यमातून माझी नागरिकांना विनंती राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.